आजचा अभंग आहे. रवी रश्मीकळा नये काढिता निराळा, तैसा आम्हा झाला भाव, अंगी जडो निठेला देव। गोडी साखरे पासुनी कैसी निवडिती दोन्ही, तुका म्हणे नाव उठी विरोनी जाय नभा पोटी। याचा अर्थ आहे, ज्याप्रमाणे सूर्याची किरणे सूर्यापासून निराळी करता येत नाहीत, त्याप्रमाणे आमची स्थिती झाली आहे. आमची भावना श्रीकृष्णापासून वेगळी राहिली नाही. साखरेची गोडी साखरेपासून वेगळी करता येत नाही. तुकाराम महाराज म्हणतात, आकाशात जो शब्द उमटतो तो आकाशातच विलय पावतो, तशी आमची स्थिती आहे. भगवंतांची आणि भक्तांची स्थिती कशी असते याचे वर्णन या अभंगात आहे. दोघेही एकमेकापासून वेगळे राहू शकत नाहीत. स्वतः भगवान विष्णू आपल्या भक्तांबद्दल सांगतात, साधवो हृदयं मह्यं साधूनां हृदयं त्वहं मदन्यत्तेन जानन्ति नाहं तेभ्यो मनागपि। अर्थात शुद्ध भक्त सदैव माझ्या हृदयात वास करतो आणि मी शुद्ध भक्तांच्या हृदयात. माझे भक्त माझ्या व्यतिरिक्त अन्य काहीही जाणीत नाहीत आणि मी देखील त्यांच्या व्यतिरिक्त इतर कोणालाही जाणीत नाही. असे शुद्ध भक्त पूर्णपणे दिव्य प्रेममयी भगवत सेवेमध्ये रममाण झालेले असतात आणि त्यांचे मन श्रीकृष्णाच्या चरणकमळावरून कधीच ढळू शकत नाही. अशा शुद्ध भक्तांच्या भावनेबद्दल बोलताना भगवान श्रीकृष्ण म्हणतात, मच्चिता मद्गत प्राणा बोधयन्तः परस्परं कथयन्तश्च मां नित्यं तुष्यन्ति च रमन्ति च। अर्थात माझ्या शुद्ध भक्तांचे चित्त माझ्यामध्येच वास करीत असते, त्यांचे जीवन माझ्या सेवेमध्ये समर्पित असते आणि एकमेकामध्ये माझ्याबद्दल चर्चा करण्यापासून आणि बोधन करण्यापासून त्यांना अत्याधिक संतोष आणि आनंद प्राप्त होतो. सारांशाने सांगावयाचे तर ज्याप्रमाणे मासा पाण्याविना जगू शकत नाही, त्याचप्रमाणे भक्त भगवंताच्या सानिध्याविना क्षणभरही जगू शकत नाही. अशा अवस्थेत भक्ताला भगवंताच्या सानिध्यामध्ये साक्षात दिव्य गुणांचीच प्राप्ती होते. जय हरी विठ्ठल.